उत्तर प्रदेशातील रामपूर जिल्ह्याच्या अजीमनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका विचित्र आणि चर्चा निर्माण करणाऱ्या प्रकरणात एक विवाहित महिला तिच्या पती आणि प्रियकर यांच्यातील नात्याची एक अनोखी मागणी घेऊन गावच्या पंचायतीसमोर उभी राहिली. लग्न झाल्यानंतर सुमारे दीड वर्षापूर्वी तिची परिचित जोडप्यापेक्षा हटके अनुभव सुरू झाला. ती टांडा परिसरातील एका तरुणाशी प्रेमात पडली. पुढील एका वर्षाच्या कालावधीत ती दहा वेळा पळून गेली. दरवेळी पतीने पंचायत अथवा पोलिसांच्या मदतीने तिला परत आणले, पण ती पुन्हा पुन्हा आपल्या प्रियकरासोबत पळून गेली. शेवटी त्रासलेल्या पतीने पंचायत बोलवली. तिथे तिने पंचायतीसमोर असा आश्चर्यचकित करणारा प्रस्ताव मांडला की ऐकून तुम्ही सुद्धा हैराण व्हाल. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सुद्धा लाईक करा. ही महिला उत्तर प्रदेशातील रामपूर जिल्ह्यामधील अजीमनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहत होती. ही महिला एका मुलावर प्रेम करत होती आणि ही आजपर्यंत जवळजवळ दहा वेळा त्या मुलासोबत पळून गेली होती. तिचा पती ती पळून गेल्यानंतर पंचायतीच्या अथवा पोलिसांच्या मध्यस्थीने तिला परत घेऊन येत होता. परंतु शेवटी वैतागलेल्या पतीने ग्रामपंचायत बोलवली आणि एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावायचा म्हणून तिला पंचायतीसमोर घेऊन आला. परंतु त्या महिलेने पंचायतीसमोर अशी काही मागणी केली की पंचायतीमध्ये आलेले सर्व गावकरी आश्चर्यचकित झाले. ही कथा ऐकून तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. ती महिला बोलली, मला महिन्यातील पंधरा दिवस माझ्या पतीसोबत आणि उरलेले पंधरा दिवस माझ्या प्रियकरासोबत राहायचे आहे. हा पंधरा पंधरा फॉर्म्युला भूतान मॉडेल म्हणून सुद्धा ओळखला जातो, कारण काही हिमालय परिसरातील संस्कृतीमध्ये एकतर बहुपत्नीपणाची परंपरा आहे. तिथे स्त्री एकाच वेळी दोन पतीमध्ये सामायिक राहते. पंचायतीतील सर्वजण प्रस्ताव ऐकून थक्क झाले. ग्रामीण समाजाने तशीच कायद्याच्या दृष्टीनेही हे स्वीकार्य नाही असे निर्णय घेतल्यावर पतीने ती आत्मसमर्पक भावनेने म्हणाला, मला माफ कर, आता तू तुझ्या प्रियकरासोबतच राहा. आणि तो तिला तिच्या प्रियकराच्या घरी सोडून आला.
आणि त्यानंतर स्वतःच त्याने आपला मार्ग धरला. ही घटना संपूर्ण रामपूर जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे, कारण हा प्रकार परंपरागत आणि कायद्याच्या दृष्टीने खूप विचित्र आहे आणि अनपेक्षित वाटणार आहे. या मित्रांनो, तुम्हाला पतीच्या निर्णयाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.